गेल्या 25 वर्षांपासून कोरेगाव शहर व पंचक्रोशीतील अनेक गावांमध्ये रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून अविरत रुग्णसेवा करणारे व सर्वसामान्यांचे आपले डॉक्टर म्हणून परिचित असलेले सुभाषनगर परिसरातील डॉक्टर गणेश हरिभाऊ होळ व डॉक्टर सौ मनीषा गणेश होळ यांच्या निरामय क्लिनिकचे नवीन जागेत स्थलांतर व उद्घाटन कार्यक्रम शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत, अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व डॉक्टर गणेश होळ यांचे वडील हरिभाऊ होळ व मातोश्री सरोजनी होळ व सासरे दीनानाथ पिसे यांच्या शुभहस्ते फीत कापून नवीन निरामय क्लिनिकचा उद्घाटन सोहळा पार पडला. निरामय क्लिनिक जुन्या ठिकाणीही सुरू राहणार असून रिलायबल पार्क, नवीन तहसील कार्यालयासमोर, सुभाषनगर नाका, कोरेगाव येथे नव्याने सुरू झालेल्या निरामय क्लिनिकमध्ये OPD, IPD, ECG, रक्तलघवी तपासणी, LIC medical सुविधा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टर, पंचकर्म उपचार तज्ज्ञ डॉक्टर महेंद्र रणवरे यांच्या उपस्थितीत पंचकर्म सोयी सुविधाही उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने नस्य, कर्णपूरण, अंजन, बस्ती, स्वेदन, कटोबस्ती, शिराधारा, योगासन, याचबरोबर आहारविषयक मार्गदर्शन, डाएट प्लॅनही उपलब्ध करून देण्यात आले आहेत. उद्घाटन प्रसंगी माजी सरपंच प्रभाकर तात्या बर्गे, शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख दिनेशप्पा बर्गे, माजी उपसरपंच प्रतिभाताई बर्गे, माजी उपनगराध्यक्ष संजय पिसाळ, माजी उपनगराध्यक्ष किशोर नानासो बर्गे, नगरसेवक गणेश धनवडे, माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार, मनसेचे कोरेगाव तालुका प्रमुख सागर बर्गे, मार्केट कमिटीचे माजी संचालक उदयभाऊ बर्गे, सतीश माने, केदारेश्वर पतसंस्थेचे संचालक वसंतराव बर्गे, चंद्रकांत बर्गे, प्रशांत गायकवाड, खंडाईत अण्णासाहेब, नरेश गायकवाड, मार्केट कमिटीचे माजी chairman advocate PC Bhosale, Amol Nalawade, reliable उद्योग समूहाचे संचालक अभय भोसले, नितीन बर्गे यांच्यासह अनेक संस्थांचे पदाधिकारी, अनेक गणेश मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटींचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व मोठ्या संख्येने शहर व पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. यावेळी सचिन हरिभाऊ होळ, प्राची सचिन होळ, सुनील नरहर ढगे, रुपाली सुनील ढगे व अमेय गणेश होळ यांच्यासह नातेवाईक, आप्तेष्ट मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या पाहुण्यांचे होळ कुटुंबियांतर्फे पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले.
इथं बघा ताई.
त्यांना विनंती करतो.
बघा इकडे समोर.
होळ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
समोर बघा इथं.
जण मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. रिलायबल ग्रुप या ग्रुपचे सर्व मान्यवर. यशाच्या आजपासून अनेकांच्या आयुष्यात आरोग्याचा, आशेचा आणि सेवाभावाचा प्रकाश पसरवणार आहे. या तेजोमय दीपप्रकाशाने आपल्या या आरोग्य सेवेच्या प्रवासाला उज्ज्वल दिशा लाभो हीच या क्षणी सर्वांच्या मनातील प्रार्थना आहे. डॉक्टर होळ आणि त्यांच्या सौभाग्यवती मनीषा होळ हे गेली 25 वर्ष आरोग्य सेवा करत आहेत. अथकपणे त्यांचे हे कष्ट चालू आहेत. त्याचबरोबर कधीही सुट्टी न घेणारे असे डॉक्टर आहेत. कोरोना काळामध्ये त्यांनी अतिशय सुंदर असं योगदान दिलेलं आहे.
अतिशय त्या काळामध्ये कठीण परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी प्रत्येकाला ज्यांना गरज वाटेल त्यांना आपल्याला घरी जाऊन सेवा दिलेली आहे. अक्षरशः एखाद्याची डेथ झाली असेल तर ते अन्य डॉक्टर्स की डेथ यायचं कसं मोठं असेल पण त्या मुलाचं कार्य केलेलं आहे. असे हे डॉक्टरांची 25 वर्ष निरंतर आहे, त्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. आपण सर्वजण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयासाठी. आणि सन्माननीय उपस्थित मान्यवर, आदरणीय पाहुणेगण आणि आपले सर्व आरोग्यप्रेमी बांधव, आजचा हा दिवस आपल्या परिसरासाठी, आपल्या समाजासाठी आणि आरोग्य क्षेत्रासाठी आणि आपल्या कोरेगावकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण एका नव्या आशेचा, एका नव्या सेवाभावी प्रवासाचा साक्षीदार होत आहोत.
आज या ठिकाणी डॉक्टर होळ आणि आमच्या ताई मनीषा होळ यांच्यावर प्रेम करणारी कोरेगाव शहरातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांना प्रथमतः आम्ही दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपणाला सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीची जावो, आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण व्हावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आज या ठिकाणी सुभाषनगर वासियांच्यासाठी, फक्त सुभाषनगरच नाही तर कोरेगाव शहरातील सर्व वासियांच्यासाठी एक पूर्वीपासून नावाजलेला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा गुणकारी असणारे असे हे डॉक्टर जोडपे, आमचे मित्र डॉक्टर गणेशजी होळ आणि नगरपंचायतीमध्ये आम्ही एकत्र काम केलेले आमच्या ताई मनीषाताई या ठिकाणी यांनी एक चांगल्या ठिकाणी चांगल्या वास्तूमध्ये अशा ठिकाणी एक सुंदर क्लिनिक टाकलेलं आहे. या क्लिनिकचा उपयोग खरं तर संपूर्ण या भागासाठी होणार आहे. डॉक्टर साहेब अनेक वर्षापासून, मला जसं कळतंय बरेच वर्षापासून डॉक्टर कोरेगाव शहरामध्ये वैद्यकीय सेवा देत आहेत. तो डॉक्टर साहेबांना एखादा आपण फोन करावा, रात्री 12 वाजता 1 वाजता कधीही फोन करावा, डॉक्टर त्या तात्काळ त्या ठिकाणी उठून येणार, योग्य उपचार करणार. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी डॉक्टरांनी कधीही पैशाची अपेक्षा कोणाकडून केलेली नाही. एखादा गरीब आला, जास्त प्रमाणात जर का समजा पेशंट आपण बघायला गेलो तर सर्वसामान्य आणि गरीब पेशंट डॉक्टरांच्याकडे येत असतात. कारण सर्वसामान्य आणि गरिबांना सर्वजण सुविधा देतात असं नाहीये, परंतु एक सामान्य कुटुंबामध्ये मोठे झालेले डॉक्टर त्यांना पूर्वीची जी आपली गरिबीची जाण आहे, त्यामुळं अशा लोकांच्यासाठी एक सुविधा चांगल्या पद्धतीची डॉक्टर साहेब या ठिकाणी देत आहेत. आज या ठिकाणी डॉक्टरांनी एक क्लिनिक चालू केलेलं आहे. भविष्यामध्ये या डॉक्टरांनी मोठं हॉस्पिटल चालू करावं आणि Koregaon शहरामध्ये तसं जर बघायला गेलं तर आता बाकीच्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर सर्वसामान्यांना न परवडणारे दर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आहेत, परंतु डॉक्टरांचा ढाचा सामान्यांना परवडेल असेच पैसे घ्यायचे. एखाद्याकडे जर का समजा गरिबाकडे पैसे जरी नसले तरी त्याची सेवा म्हणजे व्यवस्थित सेवा करून द्यायची. अशा पद्धतीने डॉक्टर हे दाम्पत्य या आपल्या Koregaon शहरामध्ये आहे. त्यांना या हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या प्रसंगी या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जे योगदान दिलेलं आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. गेली 25 वर्ष अखंड सेवा ते करत आहेत. यानंतर प्रतिभाताईंना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
रमेश पोरणार की कुठे आहे? कुठे गेलाय?
आज पाडव्याचा शुभमुहूर्त साधून निरामय क्लिनिकच्या उद्घाटनासाठी आपण उपस्थित असलेले सर्व पितृतुल्य सगळे बंधू भगिनी यांना प्रथमतः पाडव्याच्या आणि दिवाळीच्या शुभेच्छा देते आणि या कार्यक्रमासाठी आपले शुभाशीर्वाद आणि डॉक्टरांना सहकार्य करण्यासाठी आपण इथं सगळे उपस्थित झालात त्याबद्दलही तुमचे आभारही आधीच मानते. आज डॉक्टर गणेश होळ आणि डॉक्टर मनीषा होळ या दंपतींनी निरामय क्लिनिकचे ओपनिंग उद्घाटन घेतले. गेले 25 वर्षे डॉक्टरांनी या परिसरामध्ये लोकांची अविरत सेवा केली. यामध्ये प्रामुख्याने म्हटलं गेलं तर वैद्यकीय व्यवसाय म्हणला किंवा वैद्यकीय शिक्षण घेताना देखील एक सामाजिक बांधिलकी या भावनेतूनच हे शिक्षण घेतलं जातं की समाजाप्रती हे शिक्षण घेतल्यानंतर समाजाप्रती आपली बांधिलकी आहे, समाजसेवेची एक संधी आपल्याला मिळालेली आहे आणि अक्षरशः या दोघांनीही या मिळालेल्या संधीचं सोनं केलेलं आहे. याचा प्रत्यय प्रत्येक वेळेस येतो. प्रामुख्याने कोरोनाच्या काळात ज्यावेळेस कोरोनासारख्या महामारीला लोकांना तोंड द्यावं लागलं त्यावेळेस हे दोघेही म्हणजे मनीषा असेल, डॉक्टर गणेश होळ असतील, रात्री अपरात्री स्वतःच्या तब्येतीची कोणतीही पर्वा न करता लोकांच्या मदतीला धावून गेले. नुसते तणानं धावून गेले नाहीत तर कित्येकदा धनाने देखील धावून गेले.
अगदी मनीषाने रात्री 12-1 वाजता जाऊन अडलेली प्रसूती देखील, म्हणजे अगदी मला तो समाज देखील आठवतो, लमाण समाज, लमाण समाजाच्या घरी जाऊन रात्री 1 वाजता एकट्या मनीषाने जाऊन कोरोनाच्या काळात डिलिव्हरी केली होती. अशी सेवाभावी वृत्ती असणं देखील आज गरजेचं आहे आणि याची जाणीव आपणा सर्वांना असणं गरजेचं आहे. अनेक संकटांना तोंड दिलंय, या संकटावर मात केलेली आहे, कारण का ही संकट देखील पळपुटी होती आणि याच्यावर देखील त्यांनी मात केलेली आहे. आमचे डॉक्टर हे कौटुंबिक जीवनात असतील, सामाजिक जीवनात असतील, अतिशय एक मोलाचे सहकारी बंधू आहेत. त्यांच्याबरोबरच मनीषाने देखील आम्हाला तेवढीच मोलाची साथ दिलेली आहे. आज आम्ही ठामपणे त्यांच्या
यांना व पंचक्रोशीतील लोकांना देत होते. बऱ्याच जणांचा आग्रह होता की आपण थोडंसं रस्त्याच्या बाजूला जर आला तर बरं होईल पंचक्रोशीतील जनतेला व कोरेगावातील. म्हणून त्यांनी आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सूचनेप्रमाणे नवीन OPD आज या ठिकाणी त्यांनी चालू केली. त्यांच्या या नवीन व्यवसायाला, म्हणजे जुनाच आहे, त्याला आपणा सर्वांच्या वतीने व माझ्या कुटुंबियाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि त्यांचे पुढील वाटचाल ही यशस्वी व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.